तुमच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांसोबत या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बैठक बोलावली होती किंवा मुख्यमंत्र्यांनी भेटीला काय घडलं, काय सांगाल?
हे पहा, धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीचा GR मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या सहीनिशी आम्हाला आश्वासन दिलं होतं तमाम महाराष्ट्र धनगर समाजाला की आम्ही 15 दिवसात हा GR काढू. त्याची मुदत जी आहे ती मुदत गेल्या 30 तारखेला संपलेली आहे. गेल्या 7 दिवसामध्ये तो सुधाकर शिंदे समितीचा अहवाल आहे तो सुद्धा सादर होऊ शकला नाही मुख्यमंत्र्यांच्याकडं. आता त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना वेळ नाही की प्रशासन ढिम्म पडलेलं आहे हे आम्हाला कळत नाही. कुठली तरी शक्ती जी आहे हा GR काढण्यासाठी जी प्रक्रिया पूर्ण व्हायची आहे ती होऊ देत नाही आहे आणि म्हणून हा उद्रेक जो आहे तो आमच्या सगळ्या तरुणांचा उद्रेक झाला. आज सर्वांना असं समजलं की आज शेवटची कॅबिनेट आहे आणि म्हणून ह्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये तरी आपला विषय मार्गी लागायला पाहिजे. म्हणून हे जे कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि त्यांना कळले की ही आजची कॅबिनेट पण कॅन्सल झालेली आहे आणि त्यामुळं यांच्या भावनाचा उद्रेक झाला आणि आजचं आंदोलन मंत्रालयात झालं. त्याच्यापैकी काही आमचे